नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण the unique अकॅडमीच्या MPSC 1 year integrated कोर्सविषयी म्हणजेच नव्या राज्यसेवेच्या एक वर्षीय समग्र बॅचविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. The unique academy 2006 सालापासून सनदी सेवा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. परीक्षांची तयारी केव्हा सुरू करायची, अभ्यास आणि वेळेचं नियोजन कसं करायचं, आकलन, लेखन आणि संवाद कौशल्यांचा पुरेपूर विकास कसा करायचा, अभ्यासाचं मूल्यमापन कसं करायचं, अभ्यास परीक्षाभिमुख कसा ठेवायचा आणि एकंदरीतच या सर्व प्रक्रियेत संयम कसा टिकवून ठेवायचा या बाबींसंबंधी मार्गदर्शन करण्यात द युनिकच्या प्राध्यापकांनी विशेष नैपुण्य मिळवलेलं आहे. आता तुम्हाला हे माहीतच असेल की महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं 2022 साली राजपत्रित सनदी अधिकारी पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा परीक्षेच्या रचना आणि स्वरूपात मोठे बदल केले. यातील मुख्य परीक्षा व मुलाखत ह्या टप्प्यांच्या संदर्भात मोठे बदल स्वीकारले आहेत. पूर्व परीक्षेचे सद्यस्थितीतील स्वरूप व रचना कायम ठेवली आहे. मात्र नव्या परीक्षा पद्धतीमध्ये आयोगाने पूर्व परीक्षेसाठी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा हे नाव अवलंबिलं आहे. त्याशिवाय राज्यसेवा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र कृषी सेवा, अन्न व औषध प्रशासकीय सेवा आणि अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या संवर्गातील गट अ व ब पदांसाठी हीच सामायिक किंवा संयुक्त पूर्व परीक्षा आहे. नव्या रचनेनुसार मुख्य परीक्षेच्या स्वरूप, अभ्यासक्रम आणि गुणांकन पद्धतीत महत्त्वाचे आणि व्यापक बदल स्वीकारण्यात आले आहेत. या महत्त्वपूर्ण टप्प्यात सामान्य अध्ययनचे प्रत्येकी 250 गुणांचे 4 पेपर, एका वैकल्पिक विषयाचे 2 पेपर आणि निबंधाचा स्वतंत्र पेपर हे गुणांकनासाठीचे विषय आहेत. या एकूण 7 पेपर्ससाठी 1750 गुण निश्चित केलेले आहेत. यात प्राप्त केलेले गुण गुणवत्तेसाठी मोजले जाणार आहेत. त्याशिवाय 300-300 मार्कांचे कंपल्सरी मराठी आणि इंग्रजी हे पात्रता स्वरूपाचे 2 भाषा पेपर समाविष्ट केलेले आहेत. मुख्य परीक्षेतील दुसरा महत्त्वपूर्ण बदल म्हणजे पूर्वीच्या वस्तुनिष्ठ स्वरूपाऐवजी आता वर्णनात्मक स्वरूप स्वीकारलेलं आहे. म्हणजे आता प्रश्नांची उत्तरे विशिष्ट शब्द मर्यादेत लिहायची आहेत. त्यामुळे अभ्यासक्रमातील प्रत्येक घटकाच्या आकलनाबरोबरच हे आकलन प्रभावीपणे लिहिण्याची क्षमता आता महत्त्वाची ठरणार आहे. या परीक्षेतील व्यक्तिमत्व चाचणी अर्थात मुलाखत हा शेवटचा टप्पा असून त्यासाठी पूर्वीच्या 100 गुणांऐवजी आता 275 गुण निश्चित केलेले आहेत. थोडक्यात मुलाखतीचेही महत्त्व नव्या पॅटर्नमध्ये वाढवण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, राज्यसेवा परीक्षेचे हे नवे व्यापक आणि आव्हानात्मक स्वरूप आधीच्या पॅटर्नप्रमाणे अभ्यास करणाऱ्या तसंच पहिल्यांदाच सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडं अवघड वाटू शकतं. पण दीर्घकालीन नियोजन, पूरक अभ्यास पद्धती आणि महत्त्वाचं म्हणजे नेमकं किंवा अचूक मार्गदर्शन यांद्वारे हे आव्हान निश्चितच यशस्वीपणे हाताळता येईल. म्हणूनच 2025 पासून लागू होत असलेल्या या नव्या राज्यसेवा परीक्षेची रचना आणि अभ्यास पद्धती लक्षात घेऊन the unique अकॅडमीने एक वर्षीय MPSC course design केलेला आहे. या कोर्समध्ये पूर्व परीक्षा म्हणजेच प्रिलिम्स, मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स आणि मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू या तिन्ही टप्प्यांची सखोल तयारी करून घेतली जाईल. त्यात सामान्य अध्ययन आणि वैकल्पिक विषय यांचं अध्यापन केलं जाईल. या MPSC 1 year कोर्सच्या सुरुवातीच्या 7 महिन्यांमध्ये मुख्य परीक्षा तर उर्वरित 5 महिन्यांमध्ये पूर्व परीक्षेची तयारी करून घेतली जाईल. प्रत्येक विषय मुळापासून समजावून सांगणं, त्यातील संकल्पनात्मक घटकांची सविस्तर चर्चा करणं, संवादात्मक आणि विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणारी म्हणजेच इंटरॅक्टिव्ह टीचिंग मेथड ही इथल्या अभ्यासवर्गाची वैशिष्ट्ये आहेत. इथे विद्यार्थ्यांची चिकित्सक आणि विश्लेषणात्मक क्षमता विकसित व्हावी यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. अभ्यासक्रमातील प्रत्येक घटकाशी संबंधित चालू घडामोडी समजून घेणं, वेगवेगळ्या इश्यूज बरोबरच त्यांवरील उपायांचा शोध घेणं यासाठी विद्यार्थ्यांना विचार प्रवृत्त केलं जातं. UNIQUEच्या या बॅचचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विषयाच्या आणि चालू घडामोडींच्या एक्सटेन्सिव्ह आणि अपडेटेड अशा नोट्स विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केल्या जातात. या नोट्स स्टॅटिक आणि डायनॅमिक स्वरूपात तयार केलेल्या असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाचं सर्वार्थानं आकलन होतं आणि कोणत्याही प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याची क्षमता विकसित होते. या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना 60हून अधिक टेस्ट सिरीज दिल्या जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांची विश्लेषणात्मक आणि आव्हानात्मक प्रश्नांना सामोरं जाण्याची मानसिकता तयार होते. शिवाय त्यांच्या उत्तरपत्रिका प्राध्यापकांद्वारे अतिशय चिकित्सकपणे तपासल्या जातात. त्यानुसार उत्तरातील आशय, भाषा, उत्तराची मांडणी किंवा सादरीकरण यासंबंधी सखोल आणि व्यक्तिगत मार्गदर्शन दिलं जातं. या टेस्ट सिरीजची समर्पक अशी मॉडेल आन्सर्ससुद्धा प्रोव्हाइड केली जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना नेमकी आशयपूर्ण उत्तरं कशी लिहायची हे समजून घेता येतं. राज्यसेवेच्या नव्या स्वरूपामुळे विश्लेषणात्मक उत्तरे लिहिण्याचे नवे आव्हान या परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांसमोर आहे. नक्की प्रश्न काय आहे, प्रश्नाची डिमांड काय आहे हे समजून घेणं आणि त्यानंतर इफेक्टिव्ह इंट्रोडक्शन, मेन कंटेंट आणि अर्थपूर्ण कन्क्लुजन अशा पद्धतीने 3 तासांमध्ये 20 प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात.
मित्रांनो, हे उत्तर लेखनाचं कौशल्य विकसित करण्यासाठी या कोर्समध्ये विशेष सत्रे घेतली जातील. शिवाय निबंध लेखनाच्या सरावासाठी वेगळी सेशन्स देखील आयोजित केली जातील. या परीक्षेचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना सतत एका मोटिवेशनची गरज असते. त्याचसाठी the unique अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी आणि सनदी सेवेतील अधिकारी यांच्याशी संवाद साधण्यासाठी सुद्धा स्वतंत्र सेशन्स UNIQUEमध्ये आयोजित केली जातात. त्याचबरोबर विविध विषयातील तज्ज्ञांची खास माहितीपर आणि विश्लेषणात्मक अशी व्याख्यानं आयोजित केली जातात. याची उदाहरणं द्यायची झाली तर विनोद शिरसाट यांचं गांधी विचारांवरील व्याख्यान किंवा चैत्रा रेडकर यांचं महात्मा गांधी राजनीती आणि लोकनीती या विषयावरील व्याख्यान, अर्थशास्त्र विषयाचे अभ्यासक संजीव चांदोरकर यांनी मायक्रो फायनान्स क्षेत्रातील आर्थिक राजकारण या विषयावर विद्यार्थ्यांना केलेलं मार्गदर्शन, तसंच the UNIQUEने सुरू केलेल्या अधिकारी संवाद या नव्या पॉडकास्ट उपक्रमामधील वरिष्ठ IAS अधिकारी शेखर गायकवाड सरांची 2 भागात घेतलेली मुलाखत. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थी या लॉंग जर्नीसाठी मोटिवेटेड राहतात. मुलाखतीच्या तयारीसाठी मॉक इंटरव्ह्यूज आणि व्यक्तिगत मार्गदर्शन कार्यक्रम UNIQUEमध्ये आयोजित केला जातो. MPSCची परीक्षा आता केवळ विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेची परीक्षा राहिली नसून त्यांच्या मानसिक क्षमतेची देखील कसोटी पाहणारी ही परीक्षा ठरेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना या प्रक्रियेत स्वतःची अशी स्ट्रॅटेजी प्लॅनिंग करण्यासाठी मदतीची आणि योग्य गायडन्सची गरज असते. The unique academy आपल्या व्यक्तिगत मार्गदर्शनाद्वारे प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थ्यांच्या बरोबरीने त्यांना आश्वासक असा मानसिक आधार पुरवण्यासाठी उभी असते. MPSC 2026च्या अटेम्प्टसाठी 1 इयर इंटिग्रेटेड बॅचेसचं शेड्यूल आता UNIQUEमध्ये चालू होत आहे. हा कोर्स इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम या दोन्ही माध्यमांमधून स्वतंत्रपणे कंडक्ट केला जाईल. मराठी मीडियमच्या इव्हनिंग बॅचेस 5 मे आणि 7 जुलै या तारखांना चालू होतील, तर मॉर्निंग बॅचेस 2 जून आणि 4 ऑगस्ट या तारखांपासून चालू होतील. तेव्हा संपूर्ण व्यक्तिमत्व बदलून टाकणाऱ्या ह्या प्रक्रियेचा भाग होण्यासाठी आजच the unique अकॅडमीच्या MPSC कोर्ससाठी ॲडमिशन घ्या. अपकमिंग बॅचेसच्या टायमिंग्सविषयी, त्यांच्या कॅम्पस लोकेशनविषयी, तसंच ऑनलाईन मोडमध्ये बॅच जॉईन करायची असेल तर नेमकी काय प्रोसेस आहे, अशा छोट्या मोठ्या माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. किंवा तुम्हाला एकूणच परीक्षेविषयी आणखी सविस्तर माहिती हवी असेल, आमच्या काही फॅकल्टी मेंबर्सशी वैयक्तिक भेट घेऊन बोलायचं असेल, तुमच्या शंका विचारायच्या असतील तर the unique अकॅडमीच्या ज्ञानेश्वर पादुका चौक PUNE येथील ऑफिसला अवश्य भेट द्या. धन्यवाद.